अध्यक्ष महोदय, माझ्या पिंपरी चिंचवड शहराचं नेतृत्व करताना पिंपरी चिंचवड शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही सगळे लोकप्रतिनिधी कटिबद्ध आहोत. अध्यक्ष महोदय, माझ्या शहराची लोकसंख्या प्रत्येक वर्षी दहा टक्क्यांनी वाढते अध्यक्ष महोदय, आणि दहा टक्क्यांनी वाढत असताना अध्यक्ष महोदय त्या समस्या सुद्धा त्या दर्जाने वाढतात. अध्यक्ष महोदय, ट्रॅफिक आलं, पाणी आलं, कचरा आलं, वेगवेगळ्या ज्या नागरिक सुविधावर ताण येणाऱ्या सगळ्या समस्या या प्रत्येक वर्षी वाढत आहेत अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, या सगळ्या समस्या वाढत असताना एकोणीसशे ब्याऐंशी नंतर तर दोन हजार सतरा दोन हजार सतरा पर्यंत आम्ही सगळे मंडळी जवळजवळ पिंपरी चिंचवड शहरातला कचरा हा डम्पिंग करत होतो. अध्यक्ष महोदय, पूर्ण सगळ्यांना कळायला पाहिजे, अध्यक्ष महोदय पंधरा लाख मेट्रिक टन कचरा हा डंप केला होता. पण अध्यक्ष महोदय, वेस्ट टू एनर्जीचा एक चांगला उपक्रम त्या ठिकाणी चालू केला, त्याला आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी त्याला आम्हाला मदत केली आणि ते आम्ही चालू करू शकलो. अध्यक्ष महोदय, आता दुसरा टप्पा त्याचा आहे, तर त्या दुसऱ्या टप्प्यासाठी आम्हाला राज्य सरकारकडनं त्या संदर्भातला निधी उपलब्ध व्हावा याच्या संदर्भामधली माझी प्रमुख मागणी राहील. अध्यक्ष महोदय, सगळ्या गोष्टींना पर्याय आपण काढू शकतो, कचरा, पाणी, लाईट आणि रस्ते याच्यावर पर्याय काढू शकत नाही आणि ते काढण्यासाठीच आम्ही पुरवण्या मागणीच्या माध्यमातून काही मागण्या करतोय. अध्यक्ष महोदय, कचरा आणि पर्यावरण याचा याच्यावर जर कंट्रोल ठेवायचा असेल तर अध्यक्ष महोदय काही धाडसी निर्णय आपल्याला घ्यावे लागतील आणि त्याच्याकरता नगर विकास करणं आम्हाला महापालिकेला चांगल्या पद्धतीचा निधी त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. वेस्ट टू एनर्जीचा दोन नंबरचा टप्पा आम्ही काढतोय, त्याच्यासाठी आम्हाला त्या संदर्भातली मदत राज्य सरकारकडनं व्हावी आणि ती मदत करण्याच्या माध्यमातून या पुरवणी मागणीच्या माध्यमातून मी राज्य सरकारकडे मागणी करतोय. अध्यक्ष महोदय, पिंपरी चिंचवड शहरामध्ये दोन नद्या, तीन नद्या प्रामुख्याने मुळा, मुठा, पवना आणि इंद्रायणी या तीन नद्या वाढतात. तिन्ही नद्यांना विशेष असं महत्व आहे. इंद्रायणी नदी सुधार प्रकल्पामध्ये आदरणीय मुख्यमंत्र्यांनी पहिल्या टप्प्यामध्ये सहाशे कोटी रुपये देण्याचा जाहीर केलं आणि त्याच्या संदर्भात मी पूर्ण शहराच्या वतीनं, आमच्या पर्यावरण प्रेमीच्या वतीनं, पूर्ण वारकरी संप्रदायाच्या वतीनं मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो. त्यांनी एक चांगला निर्णय या इंद्रायणी सुधार प्रकल्पाच्या माध्यमातून केला. तशाच पद्धतीनं पवना नदी असेल, मुळा मुठा नदी असेल, त्या संदर्भात सुद्धा राज्य सरकारने योग्य निर्णय घेऊन त्यालाही निधी उपलब्ध करून द्यावा अशा प्रकारची मागणी माझी या निमित्तानं राहणार आहे. अध्यक्ष महोदय, मागच्या दसरा आणि दिवाळीच्या मध्ये पुणे आणि पिंपरी चिंचवड आरटीओच्या याच्यामध्ये जवळजवळ साठ हजार गाड्या रस्त्यावर आल्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये. अध्यक्ष महोदय, दोन हायवे आमच्या मध्ये जातात अध्यक्ष महोदय, आणि त्या अध्यक्ष महोदय त्याच्यामध्ये अनेक दिवस झालं म्हणजे चाकणला जाणारे असतील, तिकडं आमच्याकडं हिंजवडी मानला जाणारे असतील, शिरूरला जाणारे असतील, अध्यक्ष महोदय या नॅशनल हायवेहून जात असताना त्यांना पूर्णपणे ते ट्रॅफिकच्या समस्येमध्ये जाऊन लागतं. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये सुद्धा राज्य शासनानं प्रामुख्याने लक्ष दिलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, हे हे जे प्रश्न आहेत हे अत्यंत जिव्हाळ्याचे आणि लोकांचे लोकांची एकदम तळमळ आहे असं समजून हे प्रश्न आम्ही या ठिकाणी पुरवणी मागणीच्या माध्यमातून मांडतो. अध्यक्ष महोदय, मेट्रोचं जाळं सगळीकडं पूर्ण महाराष्ट्रात वेगवेगळ्या शहरांमध्ये होते. आमच्या शहरामध्ये सुद्धा त्या पद्धतीची भूमिका आदरणीय मुख्यमंत्री आणि आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या माध्यमातून आली. काही नवीन प्रस्ताविक मेट्रोचे जे काही प्रस्ताव आहेत ते आम्ही आपल्याकडे सर्वे करून राज्य शासनाकडे आम्ही पाठवलेले आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा आम्हाला राज्य सरकारची मदत लागणार आहे. विशेषतः हिंजवडी, वाकड, पिंपळे सौदागर, नाशिक फाटा, भोसरी, चाकण हा एक मार्ग आहे. दुसरा हिंजवडी, ताथवडे, पुनवळे, किवळे, रावेत, निगडी, चाकण. तिसरा मार्ग मार्ग आहे त्रिवेणीनगर, निगडी, कृष्णानगर, संतनगर, मुळशी, चऱ्होली, वाघोली हा नव्वद मीटरला रस्त्याला जो पॅरलल मेट्रो आहे ती सुद्धा करण्यात यावी आणि हिंजवडी, ताथवडे, पुनवळे, किवळे, रावेत, निगडी, चाकण हा सुद्धा त्याच्यामध्ये समाविष्ट करून घ्यावा, अशा प्रकारची माझी भूमिका आहे. अध्यक्ष महोदय, मला सांगायला फार अभिमान वाटतो, अमृत महोत्सव आपण साजरा करतोय. संविधानाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं तर अमृत महोत्सव आपण साजरा करतोय. अध्यक्ष महोदय, या भारतामध्ये पिंपरी चिंचवड शहरामध्ये सगळ्यात पहिलं संविधान भवन आणि विपश्यना केंद्र उभं करण्याचं काम पिंपरी चिंचवड महापालिका करते अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यामध्ये पिंपरी चिंचवड महापालिकेच्या माध्यमातून काम चालू झालेलं आहे. आणि माझी अशी अपेक्षा आहे की या पुरवणी मागण्याच्या माध्यमातून राज्य सरकारने या संदर्भामध्ये आम्हाला या संविधान भवनासाठी, म्हणजे हे भारतातलं सगळ्यात पहिलं संविधान भवन आणि विपश्यना केंद्र होईल अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, पिंपरी चिंचवड शहरामध्ये आज रस्त्यावर अनेक गायी या रस्त्यावर असतात आणि माझी या निमित्तानं पूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं महापालिका आहेत त्या महापालिकामध्ये राज्य सरकारनं गोशाळा चालू करावी आणि त्या संदर्भातली भूमिका नगर विकासच्या माध्यमातून राज्य सरकारने घ्यावी अशी मागणी या निमित्तानं करतो. अध्यक्ष महोदय, दुसरा आणि शेवटचा अखेरचा मुद्दा माझा असा राहील, आमच्या पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये किंबहुना सगळ्या शासकीय यंत्रणेमध्ये अध्यक्ष महोदय, आमच्या मराठा समाजाच्या जे काही कामगार काम करतात त्या कामगारांना रिटायर्ड झाल्यानंतर वारसदार म्हणून पहिले त्यांच्या मुलांना घ्यायचे. अध्यक्ष महोदय, बाकी आम्हाला आम्हाला एवढीच मागणी राहील नगर विकास नगर विकासच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून. अध्यक्ष महोदय, पुणे पिंपरी चिंचवड शहरामध्ये वाढती लोकसंख्या लक्षात घेता पवना जलवाहिनी, पवना धरणात येणारं पाणी हे शहराला गरजेचं आहे आणि त्याच्याकरता राज्य सरकारनं पुढाकार घ्यावा, त्या संदर्भातला लागणारा निधी राज्य सरकारने उपलब्ध करून द्यावा. त्याचबरोबर अतिरिक्त अतिरिक्त जो काही कोटा आहे तो पिंपरी चिंचवड शहरामध्ये द्यावा. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, पाणी या समस्या पूर्ण राज्यात आहे, आमच्या शहरात सुद्धा आहे. अध्यक्ष महोदय, लोकसंख्या वाढतीये, लोकसंख्या वाढत असताना आम्हाला पाणी तिथं देणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, पवना जलवाहिनीचं काम करताना त्या भागातल्या शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन राज्य सरकारने निर्णय घ्यावा आणि पवना जलवाहिनीचं काम लवकरात लवकर पूर्ण करण्यासंदर्भामधले राज्य शासनाने या पुरवणी मार्ग मागणीमध्ये तरतूद करावी अशा संदर्भातली माझी भूमिका आहे. शहर वाढत असताना आमच्याकडं पॉवरचे इलेक्ट्रिकल पॉवरचे इश्यू जास्त आहेत, विद्युत एम एस सी बीचे इश्यू जास्त आहेत, त्या संदर्भामध्ये सुद्धा योग्य ती कारवाई राज्य सरकारने करावी. धन्यवाद.